अवैध रेती वाहतुकीच्या वाहनांमुळे अपघात होऊन युवतीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्यांवर योग्य ती कार्यवाही व्हावी व शेगाव येथील उड्डाणपुलावर गतिरोधक बसवण्यात यावे या प्रमुख मागण्या परिसरातील नागरिकांनी बुलढाणा जिल्हाधिकारी यांना एका निवेदनाद्वारे केल्या आहेत. 15 एप्रिल रोजी शेगाव अकोट रोडवरील रेल्वे गेटवर निर्माण केलेल्या उड्डाणपुलावर अवैध रेती वाहतूक करणाऱ्या विना क्रमांकाच्या भरधाव वाहनामुळे अपघात होऊन शेगाव येथील रहिवाशी कुमारी भारती सुनील दामोदर या महाविद्यालयीन युवतीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या उड्डाणपुलावरून दररोज अवैध रेती वाहतूक करणारी शेकडो वाहने भरधाव वेगाने ये जा करतात. या अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांवर नंबर प्लेट सुद्धा लावलेल्या नसतात. अशाच भरधाव वाहनाखाली युवतीचा मृत्यू झालेल्या या रेती तस्करांविरुद्ध कार्यवाही करून उड्डाणपुलावर गतिरोधक बसवण्याची मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी कपिल पहुरकर, मोहम्मद सलमान, संकेत शेगोकर, सलमान शेख सुलतान, सचिन धनराज धमाळ, विजय डिगोपर यादव, वर्षालाई दीपक धमाळ यांच्यासह असंख्य महिला व पुरुष प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, शेगाव.
शेगाव शहरामध्ये विना नंबरच्या ज्या रेतीच्या गाड्या येतात आणि त्या रेतीच्या गाड्या इतक्या फास्ट असतात की ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. उड्डाणपुलावर परवाच्या दिवशी एक असाच अपघात झाला, ज्यामध्ये एक 19 वर्ष तरुणी ही मृत्युमुखी पडली. त्या विना नंबर प्लेटच्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्या बंद कराव्यात याकरिता या ठिकाणी प्रभाग 1, 2 रेल्वे गेटच्या तिकडचे जे लोक आहेत, उड्डाणपुलाच्या आजूबाजूला राहणारे, ते सर्व आम्ही या ठिकाणी ठाणेदार साहेबांना विनंती करण्यासाठी आलो होतो की त्या विना नंबर प्लेटवाल्या गाड्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही त्या गाड्या थांबवू आणि तुम्हाला फोन करून त्या गाड्या पकडून देऊ. खरं तर हे रेल्वे आपल्या पोलीस स्टेशनचं काम आहे, पोलीस प्रशासनाचं हे काम आहे विना नंबरच्या गाड्या त्या ठिकाणी चालू न देणे. याबाबत बऱ्याचदा ओरड झाली, वर्तमानपत्रातून सुद्धा याबाबत छापण्यात आलं, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून या ठिकाणी सर्व लोक त्या ठिकाणचा रोष व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आले होते. यापुढे जर कारवाई झाली नाही तर आम्ही त्या ठिकाणी रोडवर जर त्या गाड्या फास्ट जात असल्या, विना नंबरच्या जात असल्या तर त्या ठिकाणी थांबवू व त्यांना पोलिसांच्या हवाली करू. याकरता या ठिकाणी आम्ही आलो होतो आणि पोलीस प्रशासनाकडून आम्हाला शब्द मिळाला की यापुढे आम्ही कारवाई करू आणि जर कारवाई झाली नाही तर आम्ही त्या ठिकाणी पुढची काय करायचं आहे ते ती दिशा ठरवू. दुसरा विषय असा होता की ती जी मुलगी वारली परवाच्या दिवशी अपघातामध्ये, तर त्या ठिकाणी त्या दुसऱ्या मुलीनं फोटो काढला म्हणून बरं झालं. जर तो फोटो त्या मुलीनं त्या गाडीचा काढला नसता तर तो विषय त्या ठिकाणी थांबला असता.
तर त्यामुळे त्याबाबत सुद्धा आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली की तो जो कोणी अज्ञात व्यक्ती आहे, ज्यानं तो अपघात करून तिथून पळून गेला, त्याला उद्या 6 वाजेपर्यंत त्याला अटक करा. जर त्याला अटक केली नाही तर आम्ही काय आंदोलन करायचं ते आम्ही ठरवून उद्या परवापासून ते आंदोलन आम्ही सुरू करू. अशा.